हे बघा, किती कुरकुरीत तयार झालेले आहेत मखाना आपले, अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही असं एअर कंटेनरमध्ये पॅक करून ठेवू शकतात आणि महिनाभर खाऊ शकतात, जेव्हा वाटल्यास तेव्हा काढून. पण मला वाटत नाही की महिनाभर टिकतील पण हे, कारण सगळ्यांनाच फार आवडतात हे. असं बनवून बघा. इथे आपण हिवाळा स्पेशल मस्तपैकी मखानापासून छान रेसिपी बनवतोय. त्याच्यासाठी इथे आपण मखाना स्वच्छ आपण गाळून उन्हात वाळून घेतलेला आहे. नंतर इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतला आहे. आणि नंतर अर्धी वाटी आपण शेंगदाणे भाजून साल काढून घेतले आणि 4 चमचे आपण पोहे खायचा चमचा असतो ना, ते 4 चमचे आपण तीळ घेतलेले. तर सगळ्यात आधी आपल्याला मखाना छान मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण कढई ठेवली, त्याच्यात मखाना आधी आपण भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर त्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे, कारण आता आपण जर त्याला फोडून बघितला ना तर तो वातड आहे. हे बघा, तर भाजून झाल्यावर आहे ना छान तो मुरमुऱ्यासारखा व्हायला पाहिजे. तेल तूप वगैरे काही टाकायची गरज नाही, त्याला असंच भाजून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट छान भाजायचं त्याला आणि मग गॅस बंद करून कढईतच राहू द्यायचं, म्हणजे छान कुरकुरीत होतो तो. तर मखाना आपला आता छान मस्त भाजला गेलेला आहे. आता बघू आपण, हे बघा, अगदी छान अगदी खुसखुशीत झालेलं आहे, कुरकुरीत. आता आपण गॅस बंद करूया. आता त्याच्यात आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची. तीळ ही कमी गॅसवर भाजायची. मखानाने तर माझी कढई खराब केली बघा. चला, तीळ भाजून घेऊया. आता तीळ आपली मस्त छान भाजली गेली आहे. तीळमध्ये कॅल्शियम असतं आणि थंडीमध्ये तर याचं सेवन केलंच पाहिजे आणि गरमी पण तयार होते आपल्या शरीरात तीळपासून, तर फायदाच याचा. आता आपण गॅस बंद करूया, तीळ काढून घेऊया आपण आणि याच्यात बंद गॅसवर कढई ठेवून थोडा वेळ मखाना राहू देऊ आपण. आता 5 मिनिट आपण याच्यात राहू देऊ, म्हणजे छान कुरकुरीत होतील. तर आता हे अर्धी वाटी शेंगदाणे आहे ना आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे, म्हणजे बारीक कूट नाही करायचं पण जाडसर करायचं असं. तर हे बघा, असं जाडसर आपल्याला पाहिजे कूट. आता हे कुटून झाले. आता इथे आपण कढईत तूप टाकून घेऊया, साजूक तूप, कारण आपल्याला पाण्यात वगैरे पाक करायचं नाही, पाणी वगैरे टाकून तुपातच पाक करायचं.
आता इथे आपण हा एक वाटी गूळ टाकून घेऊया. फोडूनही घेऊ शकता किंवा सुरीने कापू शकता किंवा किसू शकता. आधी त्याला छान वितळून घ्यायचं. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तूप टाकल्यामुळे काय होतं ना, छान असं मस्त शाईन येतं त्याला बघा गुळाला, आणि चवही खूप छान लागेल मग मखाना आपण ज्यावेळेस खाऊ ना. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा एक तारी. चेक करायचं, पाण्याच्या वाटेत आहे ना थोडं टाकून बघायचं आधी. आणि इथे आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आता टाकून बघूया. तर तो असं टणक व्हायला पाहिजे, अजून टणक तर काही झालेलं नाही आहे, म्हणजे छान कुरकुरीत लागतात मग मखाना, अजून चिवट आहे ते. तर आपल्याला हे थोडं अजून होऊ द्यावं लागेल. आता आपण पुन्हा चेक करूया. टणकन आवाज यायला पाहिजे त्याचा, आपण ज्यावेळेस पाण्यात टाकू ना. हे बघा, आता आपलं पाक झालेला आहे. तर याच्यात चुटकीभर आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ते मखाना कुरकुरीत लागतील मग खायला, नरम पडणार नाही. हे बघा, असं फेस यायला लागलं आता. आता याच्यात आपण विलायची आणि जायफळ आहे ना साखरमध्ये टाकून दळून घेतलेले आहे, कारण अशी विलायची दळली जात नाही. आणि आता आपण गॅस बंद करूया. तर याच्यात आपल्याला हे मखाना टाकून घ्यायचं आहे. पटापट हलवायचं ते, सगळ्याला लागलं पाहिजे. आणि याच्यात आपल्याला आता हे आपण शेंगदाणे जे बारीक करून घेतले ते तेही टाकून घेऊया. सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यातच आता ही तीळ पण टाकून घ्यायची आपल्याला. तीळ दिसायलाही छान दिसते आणि खायला खूप छान कुरकुरीत लागते. तर आपल्याला एक जीव सगळं करून घ्यायचं आहे, सगळीकडे म्हणजे लागलं पाहिजे.
तर इथे मोठ्या भांड्यात आपण काढून घेणार आहोत. परातीला आपण तूप लावून घेतलेले आहे. तर याच्यात आपल्याला हे सगळं ट्रान्सफर करायचं आहे. सगळं काढून घ्यायचं. आता याला काय करायचं, एक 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 हे सगळे मोकळे करून घ्यायचे आणि ते जसे गार होतील ना लगेच कुरकुरीत होतात. मग फक्त आता त्यांना असं मोकळं करून घ्यायचं. हे असं काढून घ्यायचं. आता हे सगळ्यांचं मी मोकळं करून घेते. तर इथे आपले सगळे हे मोकळे करून झालेले, एक एक असे आपण सुट्टे करून घ्यायचे. तर बघा किती टणक आवाज येतोय, तुम्हाला मी फोडूनही दाखवते. तर मखाण्याचे फायदे खूप आहेत माझ्या मैत्रिणींना. त्याच्यात कॅल्शियम तर आहे, प्रोटीन आहे, मॅग्नेशियम आहे, तर खूप फायदा आहे याच्यात. अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेले. तर हिवाळ्यात तुम्ही नक्की हे करून बघा आणि घरात सगळ्यांना आवडतील, पौष्टिक पण आहे ते. तर तुम्हाला एक खाऊनही दाखवते. खूपच टेस्टी झाले माझ्या मैत्रिणींनो. तर हिवाळ्यात आपले कसे हातपाय कंबर खूप दुखायला लागतं, कारण थंडीचं प्रमाण वाढलेलं असतं, त्याच्यामुळे अशा पौष्टिक रेसिपी नक्की करून आपण खायला पाहिजे. आणि मखाना असा खाल्ला जात नाही, एक तर आपण लाडूमध्ये त्याचं सेवन करतो किंवा खीर वगैरेमध्येच टाकतो पण, आणि मुलंही खायला खूप कानकूस करतात जर आपण दिलं मखाना खायला. तर असं जर तुम्ही बनवलं गुळामध्ये, आणि अगदी बनवायला सोपं आहे, 10 ते 15 मिनिट लागतात आपल्याला. तर लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार, घरात सगळेजण कौतुक करतील. तर नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर न्यू असेल ते त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच हेल्दी रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.